थंबनेलवरल्या ओळी वाचून तुम्हाला हसू आलं असेल, नाही का? त्या प्रसिद्ध अशा कवीच्या ओळी आहे. पहिल्या प्रथम त्या कवीची क्षमा मागतो, कारण ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन चार फुलं द्यावी. आणि माझं म्हणणं आहे, ज्याची नवीनच लग्न झाली अशांनी दोन चार मुलं द्यावी, कारण मुलं पैदा करणं किंवा मुलं देणं हे सुद्धा खूप मोठी आता सेवा झालेली आहे, खूप मोठं पुण्याचं काम झालेलं आहे. त्याचं कारण असं की बरेच लोकांचा कल असा झालेला आहे की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं किंवा लग्न करायचं, पण पोरं तयारच करायचे नाही. कारण आपण पोरं तयार करायचे, त्याच्यासाठी बेजार व्हायचं, पण पोरं जर आपल्याला वागवत नसेल तर मग ती पोरं तयारच करून काय फायदा आहे, असा एक कल वाढलेला आहे. आणि म्हणूनच तुम्हाला माहीत असेल की चीन आणि जपान हा म्हाताऱ्या लोकांचा देश म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. तिकडं जी आता जनसंख्या आहे ती जास्त म्हाताऱ्याचीच आहे. तिकडं तरुणांची संख्या ही कमी झालेली आहे आणि कदाचित हेच वातावरण आपल्या देशातसुद्धा आलेलं आहे. पण मित्र हो, हा विनोद नाही, तुम्हाला comedy जरी वाटली असेल, आपण तर दोन चार फुलं देऊ शकत नाही, बाग फुलवू शकत नाही, कारण कष्ट करण्याची कोणचीच तयारी आता राहिली नाही. एवढी मेहनत कोण करायला रिकामं आहे. पण फक्त तरुणाला विनंती आहे की तुमचं जर लग्न झालं असेल, पहिली गोष्ट तर लग्नच होत नाही, त्याच्यामुळं संख्या कमी होणार आहे. आणि लग्न झाल्यामुळं तरुण तरुण मुलं, लहान बाळ हे जन्माला येणार नाही, म्हणजे ही एक टंचाई निर्माण होणार आहे. म्हणून तरुणांना विनंती आहे की ज्यांची लग्न झाली त्यांनी दोन चार मुलं द्यावी. कारण तुम्हाला वाटेल की जुन्या काळात नाव ठेवायचे, काय नुसते पोरच जणले बा, पोरच झाले, खायला ना खायला आणि पोराची बुळबुळ. पण हे उद्या असं राहणार नाही, याला खूप डिमांड येणार आहे. कारण परक्या देशात तरुणांची संख्या कमी झाली, म्हणून आपण नुसते पोरं बी तयार केले आणि त्याला चांगलं शिकवलं आणि त्यांचा नंबर परदेशातसुद्धा लागणार आहे, परदेशातसुद्धा त्याची मागणी वाढणार आहे आणि आपल्या देशातसुद्धा तरुण तरुण तरुणींची मागणी वाढणार आहे. कारण मागे एक अहवाल पाहिला असेल तुम्ही की भारतातला सुद्धा जन्मदर किंवा प्रजनन दर हा कमी झालेला आहे. कारण मुलं मुली व्हायची संख्या आता ती रोडावली आहे. कारण याला जे तरुण आहे, तरुणी आहे, त्या व्यसनी होत चालल्या. परिस्थितीचा परिणाम, पुन्हा पर्यावरणाचा परिणाम, त्याच्यामुळं जन्माचा जो दर आहे तो कमी होत आहे आणि पर्यायानं तरुण तरुणींची संख्या कमी होणार आहे आणि आपल्याच देशाला खूप मोठ्या प्रश्नाला सामोरं जावं लागणार आहे. आणि परदेशात तर आता हे आजपासूनच चालू झालेलं आहे, कारण तिकडं लिव्ह इन रिलेशनशिप, लग्न करायची पण पोरं तयारच करायचे नाही. फक्त आपण एवढं पवित्र काम केलं, तुम्हाला असं आलं असेल की पोरं तयार करणं कोणतं पवित्र काम आहे, पण मित्र हे खरंच आहे. फक्त पोरं तयार करणंसुद्धा खूप मोठं मोलाचं काम होणार आहे, पुण्याचं काम होणार आहे. फक्त पोरं तयार करा. पण मी मगाशी सांगितलं की त्यांना चांगलं मजबूत बनवा, त्यांना शिक्षण द्या, की विदेशात जाऊन इकडं नाही नोकऱ्या लागल्या तरी परदेशात तरुणांना चांगली मागणी आहे. फक्त त्याच्यात स्किल तयार करा आणि ते आपलाही प्रश्न सोडवतील आणि तुम्हालासुद्धा आधार देतील. म्हणून शेवटी हेच म्हणतो की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन चार फुलं द्यावी आणि ज्यांची नवीनच अशी लग्न झाली त्यांनी दोन चार मुलं द्यावी, कारण मुलं देणंसुद्धा व पुण्याचंच काम आहे. म्हणून विनंती आहे की हे पुण्याचं काम तुम्ही जरूरच करावं. व्हिडिओ comedy जरी असला तरी सत्य परिस्थिती दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि काही तुमच्या म्हणणं असेल तर कॉमेंट करा आणि तुमच्या कानडीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.